तर तुमचा जो मुद्दा होता, आता मोबाईल ठेवू बाजूला आपण. धम्म हा गंभीर आहे, महासागरासारखा गंभीर आहे. महासागराचीच उपमा दिली ना Buddha नं, धम्माला महासागराची उपमा दिली आणि त्यातला एक गुण जो महासागर जसा विशाल मोठा आणि गंभीर असतो तसा धम्म पण गंभीर आहे. पण गंभीर म्हणजे टेन्शन घेण्याचा मुद्दा नाही, गंभीरतेचं भान ठेवा असं म्हटलं. जे त्याची जी विशालता आहे, त्याची जी गंभीरता आहे, त्याची जी खोली आहे, त्याची जी व्याप्ती आहे, महासागराची जशी व्याप्ती तशी धम्माची व्याप्ती म्हणजे आपल्या जीवनामध्ये आहे. ती व्याप्ती लक्षात आली का तो त्याचं गांभीर्य लक्षात येतं. पण गांभीर्य लक्षात आलं म्हणजे आपण काहीतरी टेन्शन घेणार आणि काहीतरी काहीतरी वेगळं. आधी टेन्शन आहे, आधीच प्रेशर आहे, आधीच यातना आहेत, आधीच दुःख आहे, आधीच काहीतरी कमतरता आहे, आणि त्याच्यात आपण धम्माचा विचार करण्यात नवीन टेन्शन जर क्रिएट होत असेल तर मग धम्म समजून घेण्यात थोडंसं काहीतरी गडबड आहे. हे आपण स्वतःच लक्षात घेण्याची गरज आहे. तर काल तुमचा जो मुद्दा होता आता सकाळचा, की आपलं कालचं सत्र हे खेळीमेळीत पार पाडलं, पण तरी सुद्धा ते गंभीर होतं. त्याच्यामध्ये अशी काहीतरी मानसिक चंचलता होती, मन इकडे गेलं तिकडे गेलं असं नाही. आपण आपल्यात येत होतो, आपण आपल्यात येत होतो आणि आपण आपल्यात येणं म्हणजे सतीच आहे. आपल्याला आपलं भान येणं म्हणजे sati आहे. तर sati गंभीरच आहे, पण ती टेन्शन क्रिएट करणारी नाही. काहीतरी मला असं काहीतरी वेगळं वेगळं काहीतरी करायचं, वेगळं काही नाही करायचं, जे आहे तेच बघायचं, कुठं जायचं नाही. ऍक्च्युअली धम्म हा जर मनोधम्माशी संबंधित मुद्दा आहे तर मनोधम्मासाठी मनासाठी कुठं जायचं, कुठं जायचं नाही, कारण ती इथंच आहे आणि आत आहे. मग आत जायला बाहेर कुठं जाणार नाही. आणि आत जाणं म्हणजे आतलं भान येणं, आतली sati येणं, आतली jagruti येणं, अस्तित्व समजणं, जीवन समजणं. जीवन म्हणजे ही काया आहे, जीवन म्हणजे हे जगणं आहे.
जाणीवा, मग त्याच्यामध्ये आपल्या इमोशन्स म्हणजे चित्त आणि विचार प्रक्रिया, चारच घटक आहेत ज्याला satipatthana म्हणतात. चारच घटक, जीवन म्हणजे चारच घटक, ऍक्च्युअली दोनच आहेत, ज्याला नामरूप म्हणतात.
नाम
नामरूप म्हणजे बॉडी mind, म्हणजे हे शरीर आणि दुसरं म्हणजे या शरीरातला जिवंतपणा.
कायामन.
तो जिवंतपणा म्हणजे आपलं कॉन्शियसनेस म्हणू आपण त्याला, त्याला आपलं चित्त मन म्हणू. चित्त मन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
चित्त आणि मन.
मन विचार करतंय आणि चित्त इमोशन्स म्हणजे भावना, पण मुख्य चित्तच आहे असं वाटतंय. मुख्य चित्त कसं काय, तर विचार हे नंतर येतात, चित्त संस्काराबरोबरच आले, तुमच्या बरोबरच आलेलं आहे, जन्माबरोबरच चित्त आलेलं आहे. चेतना, चैतन्य जे हे जन्माबरोबरच आलेलं आहे. आणि जन्माबरोबर जे आलंय म्हणजे समजा आता जन्माबरोबर आपले डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा हे सगळं जन्माबरोबर आलंय, त्याच्याबरोबर ते चित्त आलंय. आणि जेव्हा हे इंद्रिय त्या त्या विषयाच्या संपर्कात जातात ते चित्त प्रभावित होतं. चित्त कशामुळं, हे पाहिलं का ते पाहिजे, हे दिसतंय ते मला पाहिजे किंवा नको, हे ऐकू येते हे असं पाहिजे किंवा नको, तर हे पाहिजे नको, त्या ह्याच्यातूनच ते चित्त प्रभावित होतं आणि त्यानुसार मनोधम्म विचार प्रक्रिया सुरू होते. बा मनात असं काहीच नाही का जे तुम्ही पाहिलं नाही, ऐकलं नाही, गंध, चव, स्पर्श याच्या बाहेरचा कोणताच विषय मनात नाही, किंवा ह्या सगळ्या विषयीचे संस्कार, संस्कार मनोधम्म हे जे संस्काराच्या रूपानं आतमध्ये असतात तेच त्याला आपण मेमरी म्हणतो, तेच निमित्तानं उदय पावले का तिथं विचार प्रक्रिया सुरू होते आणि ती इलेक्ट्रोकेमिकल प्रोसेस आहे ती, कारण त्याला तो वितर्क मिळतो म्हणजे विषय मिळतो, वितर्क विचार, त्याला तो विषय मिळतो आणि मन काम करायला सुरुवात होते, म्हणजे विचार प्रक्रिया सुरू होते. आणि हे सगळं काय चाललंय पण म्हणजे कसं चाललंय हे कसं ओळखायचं, हे काय बोलण्याची गोष्ट नाही किंवा म्हणजे असं सांगितलं म्हणजे समजलं असं नाही, हे शोधण्याचं काम आहे आणि ज्याचं त्याला शोधावं लागतं. तुमच्या मनात काय चाललंय तुमच्याशिवाय कोणालाच माहिती नाही, होऊ शकत नाही.
पण माझ्या मनातलं माझ्याशिवाय कोणाला माहीत नाही, पण मला तरी माहिती आहे का, असा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल. मला तरी माहिती आहे का माझ्या मनात काय चाललंय ते? माझं चित्त मला तरी दिसतंय का, कळतंय का, जाणवतंय का? तर 100% नाही जाणवत. जाणवत नाही म्हणजे त्याचं भान नाही आपल्याला, त्याची sati नाही. मग आपण इथं आपण काय शिकतोय ऍक्च्युअली, म्हणजे Buddha नं जे सरळ सांगितलंय की तुम्हाला तुमचं चित्त तुम्ही कसं बघायचं किंवा तुमचे विचार तुम्ही कसे बघायचे किंवा तुमच्यातल्या जाणीवा तुम्ही कशा बघायच्या, हे तुम्हाला कोणी सांगू शकत नाही, कोणी सांगू शकत नाही. हे तुम्हालाच एंट्री करून स्वतःमध्ये उतरून ते तुम्ही सुरुवात करायची शोधायला. त्याला dhammavichaya, अनुसंधान जो आहे, संशोधन जे dhammavichaya, अनालिसिस ऑफ मनोधम्म म्हणजे मानसिक प्रक्रिया, क्रिया, हे dhammavichaya हे ज्याचं त्यालाच करावं लागतंय उतरून. आणि ते कसं करायचं एवढीच गोष्ट Buddha ने मार्ग म्हणून सांगितलेली, मार्गदाता मार्ग म्हणून फक्त पॉइंट आउट केलं, हा इकडे जा, असं जा, असं बघून असं करून बघा, असंच करा असं नाही. हा Buddha च्या मार्गाचा आणि इतरांच्या मार्गातला हा फरक आपल्या लक्षात घ्यावा लागतो. इतर लोक असंच करा म्हणतात, मी सांगतो तसं करा, आणि Buddha म्हणतात नाही, अत्तदीप भव एहि पस्सिको, या आणि पहा, स्वतःच या आणि स्वतःच पहा. पण पहिलं काम येणं आहे. आपलं काम बऱ्याचदा जाणं असतं, इथून बाहेर जाणं आणि दुसऱ्या विषयात गुंतून घेणं. कारण एक तर हे जे आहे ताण टेन्शन देणार आहे, नको वाटतं, अप्रिय आहे. मग इथून पळ काढायला, मन पळ काढायला पाहतं आणि मग दुसऱ्या विषयात गुंतायला पाहतं. त्याच्यामुळे आपला शोध आपल्याला लागू शकत नाही, आपला प्रॉब्लेम आपल्या लक्षात येऊ शकत नाही. म्हणून ही आधी या, जाण्यामध्ये या, कम अँड सी, या आणि पहा. आल्याशिवाय तर पाहता येणार नाही.
हे जे येणं आहे, हे जे येणं आहे, हे आपल्यामध्ये उतरणं आहे. आणि मग हे जे दोन खंड म्हणा नाही तर चार खंड म्हणा, नामरूप म्हणा नाही तर काया वेदना चित्त मनोधर्म म्हणा, हे ते नामाचे तीन घटक आहेत. ते नाम म्हणजे नाम म्हणजे ऍक्च्युअली कॉन्शियसनेस, म्हणजे ज्याच्यामध्ये नाम म्हणजे काय, ज्याला आपण संज्ञा देतो ते, किंवा मन ज्याला संज्ञा देतं, नाव देतो, त्याला नाम म्हटलेलं आहे. तर ते जे काही चाललेलं आहे ते उतरल्याशिवाय दिसत नाही. म्हणून या आणि मग ऑब्झर्व करायला सुरुवात करा, पहा. आणि जे पाहायचंय ते जसं आहे तसं पाहायचंय. म्हणजे उदाहरणार्थ आपण आता anapanasati म्हणतो, जे कायेत उतरण्यासाठी आपल्याला एक माध्यम आहे, मार्ग आहे. ते फक्त एक मार्ग आहे, पण मार्ग कधी धरून ठेवायचा नसतो, मार्ग सोडून द्यायचा असतो, साधन सोडून द्यायचं असतं. गाडी घेतली, तुम्ही दुकानावर गेलात, पेपर घेऊन आलात, गाडी सोडून दिली, साधन आहे ते,
साध्य साध्य केलं,
साध्य साध्य केलं, साधन सोडून द्यावं लागतं. आनापान सुद्धा सोडून द्यावं लागतं. सोडून द्यायचं म्हणजे काय, ते फेकून नाही देत तुम्ही, ते तिथंच आहे, कोण सोडणार आहे तुम्ही?
ते जागीच असतं.
तर विषय तुम्हाला, तो विषय तुम्ही धरून ठेवला, त्याची धारणा केली का ते ध्यान बनतंय, आणि त्याचं भान ठेवलं की ती sati बनते. हा विषय आपण लक्षात घेतो. आणि इथं आपण कोणतं इन्स्ट्रक्शन देत नाही, सूचना देत नाही, असं करा आणि तसं करा. आपण मुद्दा समजून घेतो, समजून घेतो नेमकं काय असू शकतं. एही पस्तिको या, हे पहिले येणं शिकावं लागतं असं मला वाटतं, येणं शिकावं लागतं. कारण बाहेर जाणं म्हणजे भटकणं, ज्या इंद्रियांमुळे आपण भटकतो आणि त्यातल्या विषयातल्या विचारांमध्ये आपण भटकतो, ते भटकणं हे एक साहजिक गोष्ट आहे. सहज, हे काही मुद्दाम नाही करत आपण, ते मनाचं कामच आहे ते. कारण ते जन्माबरोबर ते तसंच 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 झालेलं आहे, तशीच रचना आहे त्याची.
त्याची रचना तशी आहे. गर्भधारणा होते, काय होतं माहिती नाही आपल्याला. म्हणजे आपण आपल्या वेळेला समजा आपली आई गर्भधारणा झाली तर नेमकं काय झालं, म्हणजे माझी सुरुवात जी तिथं झाली, नेमकं काय झालं आपल्याला माहिती नाही. परंतु आता शास्त्र त्याचं विश्लेषण करतंय की गर्भधारणा होते म्हणजे दोन पेशी एकत्र येतात आणि मग त्याचं विभाजन होतं आणि विभाजन त्या पेशींचं विभाजन इतक्या वेगानं होतं की काही महिने ते सुरुवातीचे काही आठवडे त्या पेशींचं विभाजन होत होतच ते वाढ होते आणि ती पेशी म्हणजे एकदम सूक्ष्म असते. म्हणजे ती तुम्हाला त्या मायक्रोस्कोप खाली, त्या सूक्ष्मदर्शक यंत्राखाली ती माहिती येते, त्यांना दिसते. पण आपण त्याच्या आधारे आपण जर आपल्याकडे पाहिलं तर त्या दोन पेशीची एक पेशी होते आणि त्या एक पेशीचं विभाजन होत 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 तो गोळा बनतो. त्याच्या शेकडो हजारो लाखो त्या पेशींच्या उपपेशी होतात आणि मग त्या पेशींची अशी रचना होत जाते नैसर्गिकपणे आणि त्या जिवंत आहे, हे सगळं जिवंत गोळा आहे. आणि त्याची नंतर अशी रचना होत जाते की त्यालाच पुढं
आकार.
डोकं फुटतं, हातपाय फुटतात, हार्ट, पचनक्रिया जे काय आहे ते त्या 9 महिन्यामध्ये ते पूर्ण होतं किंवा 9 9.5.
डेव्हलप.
पण नेमकं काय झालं आपल्याला माहिती नाही. आणि त्याला त्याच्यासह आपण जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर आता हे जसं आधीच आपोआपच झालं मला माहित नाही, त्याला anatma म्हणतात. ही गोष्ट अनात्माची आहे की मला माहित नाही ते काय, आणि जन्म आठवत नाही आपण म्हणतोय, म्हणजे मला माहिती नाही, मी इथं अस्तित्वात कसा आलो मला माहित नाही. आता इथं का आहोत आपण, याला काय उत्तर आहे? आपण इथं का आहोत?
जन्म.
जसं झालं निसर्गानुसार जे घडत आलं त्याचा परिणाम आपण इथं आहोत. आता आपण इथं आहोत तर म्हणजे आपण का आहोत, कोण आहोत आणि काय चाललंय, आपलं अस्तित्व काय आहे, कसं आहे, हे समजून घेण्याचा मुद्दा म्हणजे धम्म आहे.
आणि या एकूण अस्तित्वाचं भान म्हणजे sati आहे. विषयांमध्ये ध्यान असतं, अस्तित्वाचं भान असतं. लक्षात घ्या, जास्त मला आता असं दिसते ते विषयांमध्ये ध्यान असतं आणि अस्तित्वाचं भान असतं, असण्याचं भान असतं. पण हे ध्यान जे आहे, हा ध्यान एका वेळेला एका एका ठिकाणी, एका विषयामध्ये एका वेळेला अनेक गोष्टी नाही पाहू शकत, एका वेळेला एकच. आणि एक तर तुम्ही ऐकता पाहता, कधी कधी पाहता पण ऐकत नाही, किंवा कधी कधी ऐकता पण दिसत नाही, असं पण होतंय ना, नाही का? पाहता तुम्ही पण ऍक्च्युअल तुमचं लक्ष, तुमचं ध्यान ऐकण्यावर आहे. किंवा कधी कधी तुम्ही कधी कधी तुम्ही पाहता पण ऐकू येत नाही, कारण तुम्ही त्या पाहण्यात इतके गर्क झालेले असतात की ऐकणं जमत नाही. कधी कधी ऐकण्यात इतके गर्क झालेले असतात की पाहत नाही, दिसत नाही.
म्हणजे एकीकडेच आपण असतो,
हा, इंद्रिय दिसतात, तुम्ही पाहताय, तुमचे डोळे इकडे आहेत असं वाटतंय म्हणजे मला असं दिसतंय की तुम्ही पाहता नाही, पण ऍक्च्युअली तुमचं mind तुमच्या कानात असू शकतं, ऐकण्यात असू शकतं, किंवा दोन्हीच्या नसेल, तिसरीकडेच असेल, विचारतच असेल.
गौण आणि प्रधान अशा दोन. तिसरीकडे असतो, तिसरीकडे पण असू शकतो.
म्हणजे हे जे ध्यान आहे, हे ध्यान एका वेळेला एका ठिकाणी, दोन्ही तिन्ही गोष्टी एका वेळेला नाही चालत. त्या सगळ्याच भान येण्यासाठी मनाचं कार्य कसं चालतं ते कळायला पाहिजे, कारण ते सगळं मनाशी जोडलेलं आहे, मेंदूशी जोडलेलं आहे. ते त्याचं भान आल्याशिवाय हे तुम्ही पाहणं, ऐकणं, विचार करणे एकाच वेळेला तेव्हा तुम्ही अनुभवू शकता जेव्हा तुम्ही ह्या त्या मनाच्या मनोधर्मांच्या संपर्कात आहात.
सती
ती गोष्ट आतून आहे, म्हणून आत आधी उतरावं लागतं. आणि ते उतरण्यासाठी सोपा जो मार्ग आहे तो पहिलं साधन, माध्यम, पहिली गाडी, पहिलं व्हेकल ते श्वास आहे. आता हा श्वास तुम्ही बाहेर पाहिला तर बाहेरच राहणार, हा तुम्ही बेसमध्ये पाहिला कारण बेसमध्ये आतच चाललंय सगळं, तर ते काय चाललंय हा शोधण्याचा विषय आहे, हा सांगण्याचा विषय नाही, हा शोधण्याचा विषय. म्हणून आपण कुणाला आपण डोळे बंद करायला सांगत नाही किंवा असं करा तसं करा हे सांगत नाही. ते तुम्ही जेव्हा शोधाल तेव्हा तुम्ही डोळे बंद करा, नाही तर उघडे ठेवा, तो तुमचा प्रश्न.
डोळे बंद करण्यासाठी तुम्ही काहीतरी तिसरा विषय घेतला म्हणून तुम्हाला डोळे बंद करायची गरज आहे. आणि त्या दिलेल्या विषयावर तुमचं मन लागत नाही म्हणून तुम्ही डोळे बंद करता. का? तर तुमचे विषय तुम्हाला बंद करायचे, क्लोज करायचे, दार बंद करायचे, दार बंद करायचे, पापण्या बंद करायचे म्हणजे तुम्ही द्वार बंद करता. षडायतनचं एक आयटम तुम्ही बंद करता. याचं काय करणार? कानाचं काय करणार? कान बंद करू शकत नाही, नाक बंद करू शकत नाही, तोंड ठीक आहे तुम्ही खाणं पिणं, पण हे दोन जे आहेत या दोनातलं नियंत्रण तुम्ही डोळ्यांवर तात्पुरतं ठेवू शकता, कानावर नाही तुम्ही हे करू शकत. गंधाचा नाही, आताच काही वास आलाय का, काय अगरबत्ती असेल काय, है ना, म्हणजे त्याला तुम्ही काही नाही करू शकत. खाण्याचा काय प्रश्न नाही, स्पर्शाला तुम्ही काही करू शकत नाही.
गरम होत असेल, गार होत असेल, काहीच.
पंखा चालू आहे तर हवा लागणारच आहे, बंद झाला तर गरम होणारच आहे, आणि दोन्ही गोष्टी त्वचेला जाणवतात. आणि त्वचेच्या खाली जे चित्त आहे आतमध्ये, ते म्हणतं मला गरम नको, थंड पाहिजे, पाहिजे नको, म्हणजे हे पाहिजे ते नको, हे असं पाहिजे तसं नको, इतकं पाहिजे तितकं नको. म्हणजे हे जे वॉन्ट्स, तृष्णा, इच्छा, इच्छेच्या पलीकडच्या तृष्णा आहे. तृष्णा म्हणजे अजागृत इच्छा. तर ह्या सगळ्याविषयी मनोधर्म काम करते, विचार प्रक्रिया काम करते. ते म्हणते पंख्याला पंखा, ते म्हणताय फास्ट आहे स्लो आहे, ते म्हणताय त्याचं असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, मनोधर्म म्हणतात ते. विचार मेंदू म्हणतो, विचार प्रक्रिया म्हणतो, पण त्याला गती देणार जे ते चित्त आहे, इच्छा आहे, पाहिजे नकोच आहे, असं ते काम चाललंय. पण नेमकं काय चाललंय हा संशोधनाचा विषय आहे. पण हे चाललंय सगळं ह्या काय मध्ये, ह्या जिवंत अस्तित्वामध्ये. आता आपण डोळे बंद नाही करत तर काय नाही, तरी पण विषय चालू आहे. हे sati आहे, ह्याला sati म्हणतात. इथं कोणाच्या सांगण्यावरून आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला आपल्यामध्ये कनेक्ट व्हायचं. कनेक्टिव्हिटी हा एक शब्द, स्वतःशी जोडून घ्यायचं, कनेक्ट व्हायचं म्हणजे डिस्कनेक्ट राहायचं नाही.
आपला मोबाईल नेटवर्कशी कनेक्ट असेल तर मोबाईल चालतोय, तो डिस्कनेक्ट झाला की तिथं ते दिसणार नाही. तुमचा डाटा नाही किंवा काही ते चार्जिंग संपलंय तर ते मोबाईल डेड आहे तो. तसं आपण सतीमध्ये नसलो तर आपण डेडच आहे. म्हणून अप्पमादो अमत पदं पमादो मच्छुनो पदम. jagruti हाच जिवंतपणा आहे. जो जागृत नाही, सतीमध्ये नाही, तो मेला मृतवतच आहे. आणि जिथं मृतवत आहे तिथं आपल्याला काहीच जाणवत नाही. तर बऱ्याच वेळेला आपली अवस्था जी असते मृतवत असते. त्यामुळे आपण काय करतो, काय बोलतो, काय विचार चाललेत, काय इमोशन, काही कळत नाही. आणि म्हणून प्रॉब्लेमही कळत नाही, प्रश्नही कळत नाही. प्रश्न कळत नाही तर प्रश्न सुटत नाही, आणि प्रश्न तर सोडवायचे, कारण ते असह्य होतात. दुःखातून तर बाहेर यायचे, यातनातून तर बाहेर यायचे, पण त्या दुःख यातना दिसला तर पाहिजे ना आधी. त्याचं निदान झालं पाहिजे ना. मग निदान होण्यासाठी तिथे गेलं पाहिजे. डॉक्टर निदान करतो म्हणजे आधी काही ते नाडी पाहतो किंवा काही चाचण्या घेतो, तपासण्या करतो, तिथपर्यंत पोहोचतो तो, आणि मग म्हणतो तुम्हाला हे असं झालंय. तसं आपल्याला काय झालंय हे आपल्याला तिथपर्यंत पोहोचल्याशिवाय कळतच नाही. म्हणून याआधी भटकंती कमी झाली पाहिजे आणि हेही झालं पाहिजे. या इथं येत आलं.